किती वेळा स्वप्न तुटलं, कितीतरी वेळा शेवटच्या टप्प्यावर येऊन विजय हातातून निसटला, पण यावेळी नाही. कारण यावेळी भारतीय महिला क्रिकेट टीमने ठरवलं होतं, आता हारायचं नाही, इतिहास घडवायचा, आणि त्यांनी ते करूनही दाखवलं. नमस्कार, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात Plot Gyan. मागच्या काही वर्षात आपल्या महिला क्रिकेट टीमने खूप मेहनत केली. बऱ्याचदा त्या फायनलपर्यंत सुद्धा पोहोचल्या, पण थोडक्यात हरल्या. लोकांच्या अपेक्षा, ताण, टीका त्यांनी सगळं सहन केलं, पण कधीही हार मानली नाही. पण दोन हजार पंचवीस ही होती त्यांच्या परत येण्याची वेळ. फोकस, हार्डवर्क आणि विश्वास या तीन गोष्टींसह त्यांनी मैदानात प्रवेश केला आणि सुरू झालं World Cup final, India versus South Africa. मैदान होतं मुंबईचं डी वाय पाटील स्टेडियम. भारताने पहिली फलंदाजी केली आणि सुरुवातच एकदम धमाकेदार केली. शेफाली वर्माने सत्याऐंशी धावा केल्या तर स्मृती मंधानाने बासष्ट धावा आणि शेवटी दीप्ती शर्मामुळे स्कोअर झाला टू नाईन्टी एट वर सात विकेट. आता सगळं अवलंबून होतं गोलंदाजांवर. साऊथ आफ्रिकेच्या फलंदाजांना आपल्या टीमने एक एक करून परत पाठवलं. दीप्ती शर्माने तब्बल पाच विकेट घेतल्या आणि फिल्डिंग जबरदस्त होती आणि शेवटचा विकेट पडला. क्षणभर स्टेडियममध्ये शांतता आणि मग एकच जयघोष, India wins the World Cup. आणि तो आवाज फक्त स्टेडियममध्ये नाही तर प्रत्येक भारतीयाच्या मनात घुमला. Shafali Verma player of the match, Deepti Sharma player of the tournament आणि Harmanpreet Kaur the best captain. हा विजय म्हणजे फक्त एक सामना नव्हता, तर वर्षानुवर्षाच्या मेहनतीचं फळ होतं. तुम्ही कोणत्या खेळाडूचे फॅन आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.